अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर चला फ्रेंड्स, आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पनीरची रेसिपी अगदी सोपी आणि घरगुती पद्धतीने restaurant style कशी बनवता येईल हे बघणार आहोत. 4-5-6 कांदे घ्यायचे, उभे चिरून एका पॅनमध्ये चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदा जास्त जाळूही नका आणि खूप जास्त कच्चाही ठेवू नका. चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा कच्चेपणाचा वास निघून जातो. आणि त्यानंतर 4 टोमॅटो घेतलेले आहे, तेही त्यातल्या बिया काढून चिरून घेतल्या आहे. आणि इथे हे पनीर आहे अर्धा किलो, मी हे घरी बनवलेलं पनीर आहे. टोमॅटो चिरून घेतला आहे बिया काढून. आता टोमॅटो एका कढाईमध्ये घालून चांगला परतून घ्यायचा आहे. आणि त्याचमध्ये आपल्याला इथे 5-7 लसणाच्या पाकळ्या, 3-4 मिरच्या हिरव्या, 1 चमचा जिरे घेतले, 1 चमचा बडीशेप, त्यामध्ये 2 मिरे, 1 चमचा तीळ, 1 लवंग आणि दगडफूल जे असतं ना त्याचे 2 पेटल्स घेतलेले आहेत फक्त. आणि 2-3 मोठे चमचे खोबरं किसून घेतलेले आहे आणि ते थोडंसं मीठ घातले आहे. हे छान परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत, सगळे मसाले छान भाजल्या गेल्या पाहिजे. आणि आता एका पॅनमध्ये आपण जो कांदा परतून घेतलेला होता त्याची प्युरी बनवून घेतली होती, ते आता तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहे. सगळं पनीर मी असं मोठ्या मोठ्या फोडीमध्ये चॉप करून घेतलं होतं. आणि मसाला घ्यायचा आहे इथे आपल्याला. लाल तिखट घेतलं आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, थोडी हळद घेतली आहे आणि घरी बनवलेला मसाला घेतला आहे. त्यात 2-3 चमचे दूध घालून त्याची अशी पेस्ट बनवायची आणि कांद्याच्या प्युरीमध्ये परतायला टाकून घ्यायची. मसाले आणि प्युरी छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सोडलं आहे प्युरीने, आता इथपर्यंत परतून घेतलं आहे मसाले आणि कांद्याची प्युरी. आता यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं होतं आणि लगेच गरम पाणी करून घेतल्यानंतर पनीर पण ॲड करून दिलं आहे. हे आता 7-8 मिनटापर्यंत छान शिजून घेतलं आहे आणि पनीरची भाजी तयार झालेली आहे.